बच्चूभाऊ कडू यानं आंदोलन केलं. शेतकऱ्याला तीस तारीख द्यायला तर द्यायला गेली, ती म्हणजे जवळपास एक वर्ष कंप्लीट लागतं तिला आता जवळपास. त्याच्यासाठी सरकारनं समिती स्थापन केली. ती समिती त्याच्यावरती काम करणार आणि मग तिथून पुढं श शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर निर्णय घेणार. बरोबर आहे तुमचं. आता शेतकऱ्याला कर्जमाफी पाहिजे ती कशासाठी, की अतिवृष्टीमुळं त्याची नुकसान झाली, कोणाचे अक्षरशः वावरामध्ये मातीसुद्धा राहिली नाही. आणि एकीकडे सरकारनं एकोणतीस तारीख शेतकऱ्याला दिली आणि इकडं आपल्या अजितदादा काय म्हणून राहिले, किती वेळा कर्जमाफी करावं तुम्हाला? एकदा शरद पवारनं केली, एकदा उद्धव ठाकरेंनी केली, एकदा फडणवीस साहेबनं केली. हां, किती वेळा द्यायला पाहिजे तुम्हाला कर्जमाफी? यार लाज वाटल्या पाहिजे आपल्याला बी शेतकरी हो खरं तर. कावा उठले सुटले कर्जमाफी कर्जमाफी, पैसे भरणं पडन. दादा काय सांगू राहिले ऐकलं का? गादेवानी करू नका, लवकरात लवकर पैसे भरून द्या. अहो दादा, तुम्ही सकाळी उठून जे दूध पिता ना चहा म्हण टाकून, ते आमच्या शेतकऱ्याच्या म्हशीचंच असतं बरं का, एवढं लक्षात ठेवा. आणि सांगायचं एवढंच, तुम्ही काय म्हणता तीनदा कर्जमाफी केली आणि अजून बी तुम्हाला कर्जमाफी पाहिजे का? का हो दादा, मग तुम्ही बी मला वाटतं चौथी पाचवीची शाळात असन तेव्हा बसून इलेक्शनला उभी राहू राहिले ना. हां, मग तेव्हा बसून तुम्हाला आमदारकीची सव लागूनच गेली का? मग बस झालं ना आता. कवर आमदार होत राहता तुम्ही आणि कवर मुख्यमंत्री होत राहता. तुमचं पोट भरलं नाही का अजून? कशाला उरायला तुम्ही सदा सदा आमदारन खासदारन हे कशाला उरायले? काय पाहिजे तुम्हाला मंत्रीपद? हां, उठले सुटले उठले सुटले आमच्याकडे आता आमचे वोट घेऊन जाता. काय तर म्हणे की मी येऊ करीन ती करीन, मी कधी म्हणलो, आता म्हणतो मी कधी म्हणलो कर्जमाफी करीन फलान करीन. अहो जरा लाज वाटली पाहिजे साहेब तुम्हाला, जरा थोडी तरी लाज वाटली पाहिजे. कारण तुम्ही आश्वासन दिलं होतं शेतकऱ्याला कर्जमाफीचं, म्हणून शेतकरी तुम्हाला कर्जमाफी मागतो. अहो तुम्ही अक्षरशः त्या शेतकऱ्याला इतकं लुबाडलं, इतकं लुबाडलं आम्हाला. अहो आम्ही पीक विमा भरला एका एका शेतकऱ्यानं, शेकड्यानं पैसे काढून पीक विमा भरला, त्याचेसुद्धा पैसे नाही तुमच्याजवळ द्यायला. काय म्हणे तुम्ही तुम्ही काय म्हणता सरकारजवळ पैसे नाही. कुठे गेले साहेब आमचे पीक विम्याचे पैसे? एवढे जमा करून घेईल. अरे करोड लाखो करोडो कोटी रुपये तुम्ही शेतकऱ्याकडून लुबाडून घेतले, ती कुठे? आणि काय म्हणता दादा तुम्ही वर तोंड करून शेतकऱ्याला सव लागली फुकट खायची. तो म्हणले लागली का बहात्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा तुम्ही केला दादा तुम्ही. हां, ते कुठे ते द्या ना आता वाटून थोडेफार शेतकऱ्याला, कुठं ठेवता एवढे ते? अहो दादा थोडी तरी जनाची नाही मनाची लाज धरा तुम्ही सगळे नेते हो. कारण आहे ना, तुमची जर का सगळी संपत्ती काढीन सगळ्याची तर खोटी गोड सांगत नाही, अख्ख्या भारतावरलं कर्ज नील होईन बा, एवढे पैसे तुमच्या सगळ्या नेत्याजवळ. पण तुम्हाला कसं झालं आहे, तुमचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, असा धंदा धरला तुम्ही. आता खरं तर आम्हीच गदी आहे, तुम्हाला काही म्हणून फायदा नाही. आंदोलन केलं कर्जमाफीसाठी. आता आमच्या आमचे तर डोके फोडाफोडी करायचे मागे आहे शेतकरी, कोणी कोणाला शादीवर आलं. हां, आणि तुम्हाला काय म्हणून फायदे, तुम्हाला तेच लागत होतं. म्हणजे हे तुमचं बरोबर धोरण तुम्हाला बरोबर जमलं ते. म्हणजे कसं आमची गदी आम्हाला लागल्या सवा भांडणं करायच्या पहिल्यापासून सरी एक नाही झालो, एकूण तिकून आता थोडेफार यायला लागलो होतं एक तिकून हे असं गाजर दिलं तुम्ही आम्हाला दाखवून सनी उजूक तिकून सनी जमलं आमचं बी. हां हां झाले आमचे डोके पडापोडी सुरू असं म्हणायला हरकत नाही. अहो अजितदादा पवार, अजून इलेक्शन पाच वर्षाचे तुम्ही पाच वर्षाच्या नंतर पुन्हा पलटी बसल्याशिवाय राहणार नाही बरं का. हां हां द्या ना टॉ शेतकरी म्हणते याला मी.